आजपर्यंत महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी मनीष मानकर या यूट्यूब चॅनलकडून खूप सेवा दिली. खूप म्हणजे कृषी सेवक पासून तर कृषी हा शालेय शिक्षणात आणेपर्यंत बरेचसे आंदोलन केले. आपण महाराष्ट्रातलं पहिलं टेलिफोनिक आंदोलन केलं. कृषी सेवकचा रिझल्ट हा पारदर्शक लागावा त्यासाठी रविकांत तुपकर साहेब यांची भेट झाली. लगेच दुसऱ्या दिवशी रात्री 12 वाजता लेटर निघालं, रिझल्ट केव्हा लागणार, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. महाराष्ट्रात सर्वात मोठं आंदोलन केलं.
मला एक विशेष असं दिसलं की कृषी शिक्षण भरती झालीच पाहिजे. वावर आहे तर पावर आहे, फक्त कागदावर लिहिलं जाते, पण कृषी शिक्षणाच्या लय मोठ्या भरत्या बाकी आहेत. तर माझ्या सोबत या ठिकाणचे असणारे एक व्यक्ती आहेत. काय मागणी आहे बा तुमची?
सर नमस्कार, माझं नाव मनीष मानकर. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नाहीये, तसेच शेतकऱ्यांचे जे मुलं आहेत, जे कृषीचे विद्यार्थी आहेत, त्यांच्या सुद्धा मागण्या इथं मान्य होत नाहीयेत. महाराष्ट्रामध्ये दरवर्षी 15,000 कृषीचे विद्यार्थी बाहेर पडतात, परंतु त्यांना नोकऱ्या कोण देणार? तर ही नोकरीची आमची मागणी आहे. महाराष्ट्रामध्ये पहिली ते 12वी पर्यंत कृषी हा विषय समाविष्ट करून कृषीच्या विद्यार्थ्यांना कृषी शिक्षक हे पद निर्माण करावं. महाराष्ट्रामध्ये 1 लाख शाळा, 1 लाख पद निर्माण होतील आणि 1 लाख पद जर निर्माण झाले तर एका कुटुंबामध्ये 10 व्यक्ती असे 10 लाख कुटुंबांना अर्थसहाय्य मिळणार आहे. तर आमची मागणी आहे, या मोर्चामार्फत आम्ही ही मागणी करतोय, आक्रोश करतोय सरकारपुढे की महाराष्ट्रामध्ये कृषी शिक्षक पद हे निर्माण झालं पाहिजे.
जो व्हिडिओ तुम्ही आधी बघितला असेल, हे आंदोलन केलं संभाजीनगर येथे क्रांती चौकामध्ये. त्यानंतर कृषीचा आवाज हा विधान परिषद विधानसभेमध्ये पोहोचावा यासाठी आपण अंबादास दानवे साहेब विरोधी पक्षनेते यांच्याकडे आधी मागणी केली होती आणि तुम्ही हा समोर व्हिडिओ बघताय.
याच्यात BSc agri झालेले मुलं असले पाहिजे, ॲग्री डिप्लोमा केलेले, जे कृषी क्षेत्रात डिप्लोमा केलेले मुलं असले पाहिजे. यांनी काय करायचं? फक्त ITI वाल्यांना करायचं, हे फक्त बाकीच्या टेक्निकल वाल्यांना करायचं. माझं आपल्या मार्फत या सरकारला विनंती राहील की BSc agriculture करणाऱ्या आणि डिप्लोमा करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सुद्धा याच्यामध्ये सभापती महोदय सहभाग असण्याची आवश्यकता.
हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कळलं असेल की आपला आवाज हा नागपूरच्या अधिवेशनात पोहोचला. त्यानंतर मी स्वतः संतोष लहाने सरांसोबत मुंबई येथे विरोधी पक्षनेते यांना पुन्हा भेटलो आणि त्यांना सांगितलं की सर, कृषी हा विषय शालेय शिक्षणात समाविष्ट व्हायला पाहिजे. त्यासाठी बरेचसे पेपर असतील, दिव्य मराठी असेल, पुण्यनगरी असेल, बऱ्याचशा पेपरमध्ये कात्रण छापून आले की विद्यार्थी, कृषीचे विद्यार्थी कृषी हा विषय शालेय शिक्षणात यावा यासाठी आग्रही आहे आणि तो लवकरच येणार आहे. त्यानंतर आत्ता काल परवा तुम्ही बघू शकता की आपल्याला वारंवार सांगण्यात येत होतं कृषी विद्यापीठांकडून की पूर्ण जाहिरातीचं सगळं झालेलं आहे, कृषी विद्यापीठची जाहिरात येणार आहे, आकृती बंद तयार आहे, परंतु हे ते सांगायला विसरलेत की तो आकृती बंद फक्त प्रकल्पग्रस्तांचा होता, तो जनरल जाहिरातीचा नव्हता. माहितीचा अधिकार टाकला आपल्या विद्यार्थ्यांनी, माहितीचा अधिकार तुम्ही बघितला असेल, त्या माहितीच्या अधिकारात स्पष्ट झालं अजून कृषी विद्यापीठानं जनरलच्या जाहिरातीचा आकृती बंदही तयार केलेला नाही. मग काय हे, म्हणजे याला आपण बनवाबनवी म्हणावी की फक्त टोलवा टोलवी म्हणावी, जो शब्द तुम्हाला चांगला वाटेल तो तुम्ही याला देऊ शकता. आता पुढे मित्रांनो, जेव्हा मी गावाकडे गेलो, म्हणजे माझा जिल्हा बुलढाणा आहे, तालुका जळगाव जामोद आहे, जेव्हा मी गावाकडे गेलो आजपर्यंत फक्त विद्यार्थ्यांचे प्रश्न मला माहिती होते, परंतु आज गावामध्ये गेल्यावर मला प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचा मुद्दा सुद्धा माहिती पडला. आणि तुम्हाला सांगतो, माझा स्वभाव आधीपासून असाच आहे की मी कुठल्याही गोष्टीसाठी ना कुणाकडून पैसे घेतले ना कुणाला पैसे दिले, परंतु हो, जो विद्यार्थी गरीबातला गरीब आहे त्या विद्यार्थ्याला पुस्तकं पोहोचवण्यासाठी जे आपलं Manish Mankar YouTube channel आहे त्यातून जो पैसा मिळतो त्या पैशातून त्यांना पुस्तकं देण्याचं काम मी केलेलं आहे, बरोबर आहे. मग जेव्हा मी गावामध्ये जातो तेव्हा मला माहीत पडतं की आपलेच मोठे बंधू, आपलेच शेतकरी जे जिगावचे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांच्यावरती जर अन्याय होत असेल, मग या मनीष मानकरनं कुठेतरी आवाज उठवायला पाहिजे. आणि तो आवाज उठवण्यासाठी मी आजपासून तुम्हाला सांगतोय मित्रांनो, आजपर्यंत जसं शेतकऱ्यांच्या मुलांचं प्रश्न सोडवल्या या Manish Mankar YouTube channel गेले, तसेच आजपासून शेतकऱ्यांचे सुद्धा प्रश्न या Manish Mankar YouTube चॅनलच्या माध्यमातून सोडवल्या जातील. कुठलाही शेतकरी, कुठलाही विद्यार्थी जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर हे चॅनल त्या विरोधात आवाज उठवण्यासाठी तयार आहे. दुसरी गोष्ट, चारही कृषी विद्यापीठामध्ये प्रकल्पग्रस्तांची जाहिरात आली, बरोबर आहे, जाहिरात आली, 50% पदं त्यांना राखीव होते, हा हक्क आहे प्रकल्पग्रस्तांचा. पण मला एक सांगा विद्यार्थी मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये एवढे मोठे धरण होत आहेत, या धरणामध्ये तुमची जमीन जाते आणि सरकार काय करते, तुम्हाला एक छोटासा कागद देते की तुम्ही प्रकल्पग्रस्त आहेत, मग नोकरी केव्हा मिळणार? मग मला एक सांगा, जसं कृषी विद्यापीठातील प्रकल्पग्रस्तांना नोकरी कृषी विद्यापीठ देते, त्यांना 50% जागा आरक्षित करते, तसं महाराष्ट्रातील जलसंपदा विभाग, महाराष्ट्रातील पाटबंधारे विभाग ही जागा राखीव का ठेवत नाही प्रकल्पग्रस्ताला, माझा हा प्रश्न आहे. जर हे ठेवत नसतील तर मग हा समानतेचा जो हक्क आहे, समानतेच्या हक्काचं जे कलम आहे त्याचं हे उल्लंघन होते. कारण एकीकडे तुम्ही समांतर आरक्षणाच्या नावाखाली विद्यापीठातील प्रकल्पग्रस्त म्हणजे कृषी विद्यापीठामध्ये ज्या शेतकऱ्याची जमीन गेली आहे विद्यापीठाच्या अंडर, त्या शेतकऱ्याच्या मुलांना तुम्ही तिथं काय करतायत, तिथं आरक्षण देतायत विद्यापीठ प्रकल्पग्रस्त. खाली एक लाईन सुद्धा लिहित आहे की या भरतीमध्ये फक्त कृषी विद्यापीठामध्ये ज्यांची जमीन गेली आहे तेच प्रकल्पग्रस्त पात्र राहतील, मग बाकीचे प्रकल्पग्रस्त प्रकल्पग्रस्त नाहीत का? त्यांचं सुद्धा बरोबर आहे, कृषी विद्यापीठामध्ये ज्यांची जमीन गेली ते तिथं पात्र आहे. मग आम्ही जे धरणग्रस्त आहोत, जसा माझी जमीन प्रकल्पग्रस्त जिगावमध्ये गेली आहे, एखाद्या विद्यार्थ्याची जमीन अलकचिरी जो प्रकल्पग्रस्त आहे संग्रामपूर तिथे गेली असेल, एखाद्या विद्यार्थ्याची जमीन गोदावरी पाटबंधारे विभागात गेली असेल, तर विदर्भ पाटबंधारे जे विभाग आहे त्यांनी 50% प्रकल्पग्रस्तासाठी भरती काढावी हे माझं मत आहे. आणि ते भरती काढण्यासाठी मी पाठपुरावठा करणार आहे.
या धर्तीवरती कोर्टाने जसा निर्णय दिलाय की 50% जागा ह्या प्रकल्पग्रस्ताला कृषी विद्यापीठात असाव्या, तशा 50% जागा ह्या विदर्भ पाटबंधारे विभागाच्या जलसंपदा विभागात असाव्यात राखीव. त्यानंतर जे तुमचं तापी खोरे प्रकल्पग्रस्त पाटबंधारे विभाग आहे त्या थ्रू त्यांच्या विद्यार्थ्यांना 50% जागा राखीव असाव्यात, यासाठी मी लढा देणार आहे. तुम्ही जर माझ्यासोबत असाल तर मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये एक टेलिग्राम चॅनल किंवा व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देतो. त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये विदर्भ पाटबंधारे विभाग या अंतर्गत ज्यांचे प्रकल्पग्रस्त जमीन गेली आहे ते विद्यार्थी सर्व जॉईन व्हा. धडक मोर्चा देऊयात आपण. जे नागपूरचं विदर्भ पाटबंधारे विभागाचं ऑफिस आहे तिथं धडक मोर्चा देऊयात आणि त्यांना सांगूयात की ते जर प्रकल्पग्रस्तासाठी 50% जागा राखीव ठेवू शकतात तर तुम्ही का ठेवू शकत नाही? आणि जर हे ठेवत नसतील तर जाऊयात आपण सुद्धा कोर्टामध्ये आणि सांगूयात की सर त्यांना जसं भेटते प्रकल्पग्रस्त 50% आरक्षण तसं आम्हाला का नाही? तर शेतकरी मित्रांनो, जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांनी जागं व्हा, शेतकऱ्यांनो जागं व्हा. तुमच्या मुलांना नोकरी लावून देण्यासाठी तुम्हाला यात उतरायचंय आणि 100% आपण हा प्रयत्न करू, कारण कोर्टाने हा निर्णय दिलाय की 50% आरक्षण हे त्या प्रकल्पग्रस्तामध्ये जमीन गेलेल्यांना असावं आणि ते आपण मिळवून दाखवू. मी तुम्हाला आधी सुद्धा तुम्ही या व्हिडिओमध्ये पूर्ण फोटो बघितले असतील, जी गोष्ट हाती घेतो ते करून दाखवतो, कारण जिथे आम्हाला 4-4 तास मंत्री साहेबांना भेटण्यासाठी वेट करावा लागतो तो आम्ही केलाय आणि आम्ही आमचे कामं करून दाखवले. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आणखी एक अडचण आहे तुमची, मला माहिती आहे की PM किसान योजनेमध्ये 2019 नंतरचा सातबारा जो आहे तो चालत नाही, त्याच्यावर सुद्धा लवकरच काम करतो, त्याच्यावर सुद्धा लवकरच व्हिडिओ घेऊन येतो. ठीक आहे, तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हेच सांगायचं होतं की जसं विद्यार्थ्यांना सपोर्ट Manish Mankar channel करते तसं आजपासून शेतकऱ्यांच्या सुद्धा समस्या सोडवण्यासाठी मी पुढे असणार आहे. ठीक आहे, कारण आपण काय करतोय, आपण संविधानिक मार्गाने जातोय, आपला ना कुठल्या कोणावर रोष आहे ना आपल्यावर कुणाचा रोष आहे. जे करता येईल आपल्याला या माध्यमातून, ज्या आपल्या शासनाच्या माध्यमातून, ते आपण करून घेऊयात. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.